नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी पूनम तुमच्या सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. तर आज आता आम्ही गावाला चाललो आहे. मी आणि अद्वैत चाललो आहे, कारण की उद्या याच्या बाबाची शाळा आहे आणि अद्वैला उद्या सुट्टी आहे, कारण की पोद्दारला सेकंड सॅटर्डे आणि फोर्थ सॅटर्डे सुट्टी असते. तर उद्या राखी पौर्णिमा आहे, तर म्हणून मग मी ती मी आणि अद्वै गावाला चाललो. गावालाच म्हणजे सासरी चाललो आहे. माहेरी काही जाणं होईल नाही होईल आत्ताच काही सांगता येत नाही. तसा माझा भाऊ येऊन राहिला भोपाळवरून, पण माझं जाणं होईल ॲड म्हणजे ॲडजस्ट होईल नाही होईल माहीत नाही, तर म्हणून पण मी आता सासरी चालले आहे, कारण का तुझ्या आत्या वगैरे येणार आहे राखी बांधायला आणि त्याचे बाबा येणार आहे उद्या. तर मग मी आणि अद्वै आज बसनेच जाणार आहो. तर पहिले आता सगळ्यात पहिले मी अद्वैला स्कूलमधून घेऊन येते, कारण त्याचा टायमिंग झालेला आहे. नंतर मग मी स्वयंपाक वगैरे करून जाईल, कारण की याचे बाबा इथेच थांबणार आहे आजच्या दिवस, उद्या येणार आहे. तर म्हणून मग त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे बनवून ठेवेन आणि आता त्याला स्कूलमध्ये घेऊन येते पहिले.
अद्वैला इथं स्कूलमध्ये आणायला गेले होते. बघा आता रोडने त्यांनी किती चिखल वगैरे होतं, तरी पण आलो दोघंजणं. आणि त्याची त्याला एवढी एक्साइटमेंट आहे की आपण गावाला चाललो म्हणून पटपट त्याचं इथं चालू होतं की चल लवकर. आणि लगेच मग मी इथे स्वयंपाक करायला लागले, कारण की हे थांबणार होते, मग त्यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे करून ठेवायचा होता. तसं आमच्या घरमालकीनताई देतात, पण नेहमी नेहमी आपल्याला सांगायला चांगलं नाही वाटत, तर म्हणून मग मी ते त्यांच्या स्वयं टाईम होता, तर म्हणून म्हटलं स्वयंपाक करून घ्यावा. आणि मी इथे स्वयंपाक करायला लागले. म्हटलं भाजी वगैरे ते बनवून घेतात, पण पोळ्या वगैरे काय ते सगळं व्यवस्थित करून चालली जायचं होतं. आणि दोन दिवस जायचं म्हटलं की थोडंफार सामान वगैरे व्यवस्थित जे काही अन्न वगैरे असेल ते सगळं टाकून गाईला लावून द्यायचं. आणि मग सगळे भांडे वगैरे सगळे स्वच्छ करून घेतले, सगळं ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला, कारण की मग ते तसंच राहिलं ना की दोन दिवस त्याचा वास वगैरे यायची शक्यता असते. आणि दोन तीन दिवस मला तर काही वाटत नाही की मी दोन दिवसाच्या वरती गावावरून येईल, कारण की अद्वैचं मन काही भरलेलं नसते, कारण की तो भरपूर दिवसांनी आता एक एक दीड महिना होता, एक दीड महिन्याने तो गावाला चालला होता. म्हणून म्हटलं की ते पहिले सगळं स्वच्छ करावं आणि त्याचं टिफिन वगैरे बघतो ते काय खाल्ला काय नाही, त्यांचं टिफिन वगैरे सगळं स्वच्छ करून बॉटल्स वगैरे धुवून जायचं होतं. इथे सगळं म्हणजे छान पॅकिंग झालं ना की सगळं सामान व्यवस्थित ज्याच्या त्याच्या जागेवर राहिलं. आणि बॅग पण पॅक करायची होती आणि माझा टाय माझ्याकडे टाईम खूप कमी होता.
कारण मी पहिले थोडाफार टाईमपास केला आणि नंतर मग माझी धावपळ झाली. तर इथे मी त्याची बॉटल वगैरे सगळं स्वच्छ करून घेतलं आणि गावाला जायचे आमच्या दोघांची एक्साइटमेंट खूप जास्त होते, कारण की आम्ही भरपूर दीड महिन्याने गावाला चाललो होतो. अशाच एक्साइटमेंटने आम्ही इथे सगळे कामं वगैरे पटपट केले. आणि माहीत आहे अद्वैने त्याचं होमवर्क पण कंप्लीट करून घेतलं, कारण की तो व्हिडिओ मी बनवला होता पण शायद माझ्या हाताने डिलीट झाला की सेव्ह नाही झाला माहिती नाही, पण दिसून नाही राहिला. तर तो त्यांनी पण इथं म्हणजे त्याचा अभ्यास करायचा व्हिडिओ बनवला होता की त्याने किती फास्टमध्ये त्याचं होमवर्क वगैरे सगळं कंप्लीट करून घेतलं की आल्यावर म्हणे आई की आल्यावर टेन्शन नाही राहणार. म्हणून मग इथे आमच्या दोघांची पण घाई चालू आहे, गावाला जायचं होतं. पहा भाजी तशीच ठेवली आणि पोळी वगैरे सगळं संपवून आला. आणि नंतर मी इथे माझ्या प्लांटची छान काळजी घेऊन जाते, कारण की आता दोन तीन दिवस तर राहणार नाही, मग त्याचं पाणी वगैरे सगळं चेंज करून स्वच्छ करून जावं लागेल. आणि मग तसे एवढ्यात माझे मनी प्लांट्स थोडेफार खराब झाले होते, कारण मी मागं आता उन्हाळ्यात इथं नव्हती आणि जेवढे मी ते छान व्यवस्थित ठेवून गेली होती पाण्यामध्ये तेवढे छान टिकून राहिले. तसे थोडेफार छान आहे, काही खराब झाले, जे खराब झाले ते लगेच काढून टाकले आल्यावर, का रूम वगैरे क्लीन केले तेव्हा, कारण की ते एक जरी पान खराब झालं, एक जरी सडायला लागलं की बाकी सगळे खराब होतात. आणि बघा किती हिरवे हिरवं पडले बॉटल, ती थोडीफार याच्यावर ऊन येत असते, त्या कारणाने ती थोडी हिरवी पडली, शेवाळ्या साचलं त्याच्यामध्ये. पण मनी प्लांट्स बघा किती छान हिरवेगार मस्त आहे. असेच मनी प्लांट सगळे पण होते, पण काही आता सडले आहे, का पाण्यात पाणी जास्त पाणी पाण्यातल्या पाण्यात राहिल्यामुळे ते थोडेफार खराब झाले होते, पण बाकी जे आहे ते खूप छान आहे. आणि आता डबल मला थोडेफार लावायचे आहे, पण मला इथे गावी डबल गावी जावं लागेल, म्हणजे पोळा आहे, अद्वैचा वाढदिवस आहे ना, अद्वैची इच्छा आहे की त्याचा ह्या वेळेचा वाढदिवस गावाला करायचा, तर म्हणून मग इथे पोळा, गणपती, महालक्ष्मी सगळंच असते आमच्याकडे. तर म्हणून मग नाही का म्हटलं आता सध्या काहीच लावा नाही तरी पंधरा वीस दिवस तर आपलं सहजच तिकडे गावाकडे जातात. आणि काही दिवसात याच्या पुढचे ब्लॉग्स तुम्हाला पोळ्याच्या अगोदरचे नंतरचे ब्लॉग्स ते तुम्हाला गावाकडचे सगळे मिळणार, कारण की घरी माझ्या सासरी महालक्ष्म्या, गणपती, दुर्गादेवी सगळं असते. तर आता आमचे मोस्टली दिवस ते सगळे गावालाच जाणार आहे. गावाकडे गेले की गा गावाकडचं वातावरण खूप छान असते आणि कसे ते आपले दिवस निघून जाते त्याला काही माहितीच पडणार पडत नाही. खूप छान दिवस भरभर दिवस निघून जाते. आणि बघ आता रक्षाबंधनाला चाललेलं आहे, तर दोन दिवसाची सुट्टी आहे, म्हणजे अद्वैला सॅटर्डे आणि संडेला सुट्टी होती, तर म्हटलं फ्रायडेला जा, फ्रायडेला शाळा वगैरे झाली होती त्याची, फ्रायडेची शाळा करून आम्ही दोघं दुपारी निघालो होतो. इथे बघा माझे कोरफडचे झाडं लावलेले आहे, छान मस्त आलेले आहे, म म्हणजे छोटे छोटे बेबी बेबी प्लांट्स पण खूप छान आलेले आहे. आणि त्याच्यातच मी एक कांद्याचं हे लावलं आहे, म्हणजे अद्वैला हे कांद्याची पात आहे ना ती त्याच्या पराठ्यामध्ये वगैरे त्याला खूप आवडत असते, म्हणून मी ते लावली होती.
हे बघा, यांनी एवढे सारे फ्रूट्स आणले होते काल.
आणि आता मला हे गावाला न्यावं लागतं. आता मी गावालाच घेऊन जाते, कारण की इथं ठेवले तर खराब होऊन जाईल, दोन तीन दिवस नाही आहे. आणि तसं आमच्याकडे इथे फ्रीज नाही, आम्ही फ्रीज यूज नाही करत आहे, म्हणून मग आता हे आहे सगळे मी गावाला घेऊन जाणार आहे.
माझी इथे खूप घाई झाली होती म्हणून मी तो काही त्याचा पुढचा व्हिडिओ काही शूट नाही करू शकली. आणि लगेच इथे बसस्टँडवर आली. बघा किती सारी गर्दी होती, कारण की ह्या रूटवर जाणाऱ्या गाड्या बसेस जे आहे ते एकच अवेलेबल होती. आणि किती सारं आपल्या सरकारचं काम म्हणजे एवढं हलगर्जीपणाचं आहे. बघा किती सारे प्रवासी थांबले होते त्या रूटवर जाणारे, छोटे छोटे मुलं वगैरे होते, एवढी गर्दी. आणि स त्या रूटवर जाणारी फक्त एकच बस होती आणि ती पण बस व्यवस्थित नव्हती, सारखी बंद पडत होती. आणि बघा जे आहे ते दुसऱ्या बसस्टँडवर येऊन इथं थांबलो होतो आणि बस थांबली होती. आणि बघा त्या बसमध्ये किती सारी गर्दी आहे आणि ते दारसुद्धा बसचं निघत नव्हतं. कसं बसं त्या आणि लेडीज कंडक्टर होते आणि कसं बसं त्या ड्रायव्हरनी दार काढलं, पण एवढा त्रास झाला कारण की छोटे छोटे मुलबाळ वगैरे होते आणि प्रत्येक वेळेस ती बस थांबली की दार फसायचं आणि नंतर खूप त्रास झाला. असं सरकारचं आपलं काम हे खूप खराब काम आहे. बिलकुल प्रशासनाचं लकड प्रशासनाचं लक्ष नाही आहे याच्याकडे. पहा सगळीकडे कशी मस्त हिरवळ वगैरे होती. आणि आम्ही इथे बोलता बोलता मी इथे पारव्याला येऊन पोचले आहे. तिथून मला लगेचच दुसरी बस मिळाली गावाकडची आणि तिथून मग मी आमच्या गावाला गेले. आणि तिथे आमचे काका पहिलेच तयार होते येऊन न्यायसाठी. आणि घरी आले, स्वच्छ झाले, हातपाय वगैरे धुतले, फ्रेश झाले थोडेफार. आणि पहिले इथे देवांचं दर्शन घेतलं. देवाचं दर्शन घेतलं की मन कसं असं छान प्रसन्न वाटते. आणि बघा किती छान पूजा वगैरे सगळी झाली होती. आणि नंतर फ्रेश झाले थोडं आणि इथे लगेच कामाला लागले, कारण की कुकर झाला होता पण बाकीचे स्वयंपाक बाकी होता. मग थोडे मग पटकन इथे स्वयंपाक करून घेतला, पोळ्या वगैरे काय आहे ते सगळं भाजी वगैरे भाजी पोळ्या करून घेतला, कारण की थोडी सासऱ्याची तब्येत चांगली नाही आहे म्हणून तेही काम होते, म्हणून मी ते दोन्ही कामासाठी रक्षाबंधन होते आणि तेही होते म्हणून मी ते त्यांना पाहायसाठी आली होती.
आणि बघा इथे फास्ट फास्ट असा स्वयंपाक करून घेतला, कारण की मला खूप भूक लागली होती म्हणून. चला तर मग मी तेच हा व्हिडिओ एंड करत आहे. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा आणि शेअर करा. कमेंट करा, एकही कमेंट येत नाही आहे, कधी कधी असं डिमोटिवेट होते, म्हणून प्लीज जेवढं होईल तेवढं तुम्ही इथे कमेंट मला करत जा आणि चांगलं चांगलंच करा बरं, <laughs> असं नका करू. आणि छान मस्त इथे स्वयंपाक वगैरे करून घेते. चल, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला मग श्री स्वामी समर्थ आणि सगळ्यांना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. Bye bye.